नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी सध्या स्वप्न खाकी बॅच ही विकत घेतलेली आहे, परंतु त्यापैकी काही विद्यार्थ्यांना बॅच कशी पाहायची, रेकॉर्डेड लेक्चर कसे पाहायचे याबद्दल माहिती नाही. त्यासाठी आपण हा व्हिडिओ व्हिडिओ बनवत आहोत. तर आपण आज जाणून घेऊयात लेक्चर कसे पाहायचे, लाईव्ह लेक्चर कसे पाहायचे व टेलिग्राम चॅनलला जॉईन कसं व्हायचं. तर आपल्याला काय करायचं आहे, Maharashtra Academyच्या ॲपमध्ये जायचं आहे. ॲप ओपन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे स्क्रीन दिसेल. त्यामध्ये आपल्याला पोलीस भरती दोन हजार चोवीसवरती जायचं आहे. त्यामध्ये आपल्याला स्वप्न खाकी ही बॅच आहे, तिथंच क्लिक करायचं आहे. ती क्लिक केल्या क्लिक केल्यानंतर तुम्हाला लाईव्ह, कंटेंट आणि टेलिग्राम असे तीन ऑप्शन दिसतील. लाईव्हच्या खाली तुम्हाला लाईव्ह लेक्चर ज्या वेळेला सुरू असेल त्यावेळेला ते दिसेल. आता सध्या कुठलंही लेक्चर लाईव्ह नाही, त्यामुळे ने no live or upcoming classes असं दिसतं आहे. तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर ज्यावेळेला पाहिजे असतील त्यावेळी तुम्हाला कंटेंटमध्ये जायचं आहे. कंटेंटमध्ये तुम्हाला अशा प्रकारे कं पूर्ण व्हिडिओज आहेत, सर्व सब्जेक्टचे व्हिडिओज तिथे दिलेले आहेत, जसं की मराठीचे अकरा, गणितचे दहा व सामान्य ज्ञानचे एक लेक्चर अपलोड केलं आहे. तर तुम्हाला कंटेंटमध्ये मराठीमध्ये जर लेक्चर पाहिजे असतील तर तुम्हाला अशा प्रकारे पुढे जायचं आहे आणि तुम्ही मराठीचं लेक्चर तुम्हाला हवे असलेल्या पिक्सलमध्ये, म्हणजे जर सातशे वीस पिक्सलवरती क्लिक केलं तर तुमचा डाटा थोडा जास्त जाईल, परंतु हाय क्वालिटीमध्ये तुम्ही लेक्चर पाहू शकता.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संत ज्ञानेश्वरांच्या ओळी पहिल्यांदा आपण पाहतोय. माझ्या मराठीची बोलू.
अशा प्रकारे तुम्हाला लेक्चर पाहता येईल. ज्या विद्यार्थ्यांना लेक्चर डाउनलोड करून ठेवायचं आहे त्यांनी डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे, तर तुमचं तुमचा हा व्हिडिओ ॲटोमॅटिक डाउनलोडमध्ये जाईल आणि तुम्ही ज्या वेळेला पाहिजे त्यावेळेला जरी इंटरनेट नसेल तरी देखील हा व्हिडिओ पाहू शकता, डाउनलोड जर करून ठेवलेला असेल तर. त्याचप्रमाणे आपण आता पाहूयात की टेलिग्राम चॅनल कसं जॉईन करायचं. अशा प्रकारे बॅक आल्याच्यानंतर तुम्हाला लाईव्ह कंटेंट आणि इथं टेलिग्राम दिलेलं आहे, टेलिग्रामवरती क्लिक करायचं आहे. टेलिग्रामवर क्लिक केल्यानंतर केल्यानंतर स्वप्न खाकी बॅच यावरती व्ह्यूवरती क्लिक करायचं आहे. व्ह्यूवर क्लिक केल्यावरती ही अशा प्रकारे बॅच ओपन होईल. इथे सर्व लाईव्हचे शेड्यूल म्हणजे लाईव्ह लेक्चर कधी घेतलं जाईल, पुढचं लेक्चर कोणतं असेल याबद्दल सर्व माहिती दिलेली, कोणतं लेक्चर आपण रेकॉर्डेड लेक्चर अपलोड केलं आहे याबद्दल देखील माहिती दिलेली. हा टेलिग्राम हे टेलिग्राम चॅनल तुम्हाला जॉईन करून ठेवायचं आहे. इथून पुढे जे काही अपडेट्स असतील, जे काही नवीन लेक्चर येतील त्याबद्दलची सर्व माहिती या टेलिग्राम चॅनलवरती सांगितली जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला हे जॉईन करून ठेवायचं आहे. धन्यवाद.